सन्मानित शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी आज महाराष्ट्रात बारा वाजता ह्या सरकारमधील जे चार कलंकित आणि भ्रष्ट मंत्री आहेत त्यांचे बारा वाजवाचे आदेश आम्हाला दिलेले आहेत आणि आज कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं सर्व शिवसेने पदाधिकारी शिवसैनिक मोठ्या संख्येने येऊन जे चार मंत्री आहेत कलंकित महाराष्ट्र केलेला आहे बदनाम महाराष्ट्र केलेला आहे या भ्रष्ट मंत्र्यांची राजीनामा मागणारे आम्ही एकत्र आलो आहोत खरं तर भाजप म्हटल्यानंतर आम्हाला बिहारी वाजपेयी दिसत आहेत आम्हाला गोपीनाथ मुंडे साहेब दिसत आहेत प्रमोद महाजन साहेब दिसत आहेत मुरली मनोज जोशी दिसत आहेत आम्हाला आडवाणी दिसत आहेत आणि हे भाजप काम करत असताना अशा भा ह्या भाजपच्या सरकारमध्ये हे चार कलंकित मंत्री कसे चालतात तुम्हाला म्हणजे सत्तेसाठी वाटतं ते करायला निघाला तुम्ही ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये हे कसं काय चालतं तुम्हाला म्हणून ह्या चार मंत्र्यांचे राजीनामे तातडीने घ्या अशी आज आम्ही इथं मागणी केलेली आहे भविष्यात सुद्धा शिवसेनेचं आंदोलन सु हे टप्प्याटप्प्या सुरूच राहील